नमस्कार. आज एकीकडे माननीय पंतप्रधान वाढवण बंदराचं उद्घाटन करत आहेत आणि वसईमध्ये कोळी बांधव आणि इतर संघटना ह्या बंदराविरुद्ध आंदोलन पुकारत आहेत. आज वसई तहसीलदार ऑफिसमध्ये सर्व कोळी बांधव आणि वसईतील सामाजिक संघटना ह्यांनी आंदोलन केले आहे. याबद्दल आज आपल्याशी बोलण्यासाठी अं, मिलिंद खानोलकर जी आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. वाढवण बंदर या बंदरामुळे हजारो एकर जमीन ही त्या बंदरात व्यापली जाणार आहे, हजारो एकर समुद्र व्यापला जाणार आहे. याचे दुष्परिणाम केवळ मच्छीमारांवर नाहीत, वनक्षेत्रावर होणार आहेत, तेथे शेतकरी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर होणार आहेत, तिकडच्या आदिवासी समाजावर होणार आहेत, भूमिपुत्रांवर होणार आहेत. आणि म्हणून या भूमिपुत्राचा या बंदराला विरोध आहे. आज या देशामध्ये जे मोदींचं सरकार आहे, हे सरकार जनतेच्या इच्छा आकांक्षांची पूर्तता न करता हे बंदर जे अनेक वर्षापासून होऊ घातलं होतं, परंतु जनतेच्या इच्छा आकांक्षासमोर त्या त्या काळच्या सरकारने त्याला स्थगिती दिली होती, ते आपल्या मित्रासाठी पुन्हा एकदा ते बंदर आणण्याचा आज खटाटोप त्यांनी केला आणि आज त्याचं ते उद्घाटन करत आहेत. त्यांनी हे लक्षात घ्यावं की या देशातील जनता जगली तर विकास, विकास हा जनतेसाठी असतो. तिकडच्या भूमिपुत्रांना, तिकडच्या आदिवासींना, तिकडच्या कोळी समाजाला संपवून त्यांच्या मड्यावर जर विकास मोदींना करायचा असेल तर या देशातील जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज ही पुन्हा एकदा ठिणगी पडलेली आहे. भले त्यांनी उद्घाटन केलं असेल, परंतु लोकशाहीमध्ये जनतेला जो मतदानाचा अधिकार आहे तो येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा ही भूमिपुत्र जनता बजावेल आणि महाराष्ट्र सरकारमध्ये असं सरकार आणेल की त्यांच्या इच्छा आकांक्षेविरुद्ध जो काय हा प्रकल्प होऊ घातलेला आहे त्याला थांबवण्याचं काम हे सरकार करेल आणि भविष्यात मोदी सरकारला सुद्धा त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज भूमिपुत्र एकवटला आहे, कोळी समाज एकवटला आहे, त्याच्याबरोबर सर्व वसईकरांपासून सर्व पालघरवासी, अर्नाळवासी, अगदी वर्सोवापासून ते पालघरपर्यंतचा कोळी समाज आणि भूमिपुत्र एकवटलेले आहेत. याची या मोदींच्या ह्या कृतीची किंमत त्यांना मोजावी लागेल एवढं मी सांगतो निश्चित.
आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे जॉन परेरा साहेब देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते ऐकूया. साहेब, तुम्ही काय बोलाल ह्याविषयी?
वाढवण बंदर म्हणजे या वसई तालुक्याचा आणि या पालघर जिल्ह्याचा सर्वनाश हे ठरलेला आहे. भले कितीही मोदी म्हणून विकासाच्या गप्पा मारत असो, आम्ही रोजगार देऊ तेही म्हणत असो, परंतु ज्या ठिकाणी बंदर बांधलेलं आहे ते जे एन पी टी, त्या ठिकाणी फक्त आठशे एकसष्ट लोकांना रोजगार दिलेला आहे. याच्या पलीकडे जे आहेत ते सगळे रोजगार जे आहेत ते सगळे कंत्राटी पद्धतीचे आहेत, म्हणजे स्थानिकांना नोकऱ्या नाहीतच, संपूर्ण त्या दिशाभूल चाललेली आहे. नोकऱ्या तर देणारच नाहीत, कारण महाराष्ट्र शासनातल्या जागा भरत नाही आहेत. एस टी सेवा यांनी कंत्राटी दिलेली आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेतले एक गिनी चिनी लोक आहेत ते फक्त कामावरचे आहेत, बाकी नाईन्टी पर्सेंट त्या महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पद्धतीने आहेत. म्हणजे रोजगार देणार नाही एकदम खोटं आहे. आता या बाबतीमध्ये अजून सांगायचं म्हणजे आपण बघितलेलं आहे भुईगावचा किनारा बघा, तो आजही फुटतोय, तिथले आजही तिथे झाडं लावले ते कोलमडून पडतायत. कारण का समुद्र अतिक्रमण, समुद्र घुसतोय कुठेतरी, ग्लोबल वॉर्मिंगमुळे म्हणा अन्य कारणामुळे समुद्र घुसतोय, शहरी पट्ट्यात येतोय, लोकांच्या घरात आता शिरायला सुरुवात केलेली आहे. आणि आता वाढवण बंदरच्या त्या जागेमध्ये जवळपास पन्नास हजार हेक्टर जमिनीमध्ये भराव टाकला गेला तर तो समुद्र काय जाणार आहे, कुठे जाणार आहे? तो असाच कमकुवत असलेला किनार कुठेतरी शोधणार आणि तिथे तो पाणी घुसणार आणि तेथील जनतेला उद्ध्वस्त करणार आणि संपूर्ण किनारपट्टी धोका धोक्यात आलेली आहे. या अगोदर या सरकारने सीजेडएमपी कायद्यात बदल केला आहे, सीआरझेड कायद्यात बदल केलेला आहे आणि हे सगळे विनाशाकडे चाललेले हे सगळे कायदे आहेत. आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या एजन्सीकडे याचं सर्वेक्षणाचं काम दिलेलं होतं त्या एजन्सीने सर्वेक्षण केलंच नाहीये, फक्त कागदावर रेघोट्यावरून त्यांनी तो रिपोर्ट दिलेला आहे. म्हणजे हे सध्या खोटेपणाचा व्यवहार चाललेला आहे. ज्या ज्या ठिकाणी सुनावण्या झाल्या वाढवण बंदराच्या विरोध संदर्भात त्या त्या सुनावण्या त्या ठिकाणी दडपलेल्या आहेत. भूमिपुत्रांच्या त्यांनी सुनावण्या घेतल्याच नाही आहेत, ते दडपून टाकलेले आहेत जाणीवपूर्वक. त्या ठिकाणी भूमिपुत्र नसलेले जे दुसरीकडून आलेले त्या ठिकाणी त्यांनी घुसवून त्यांची त्यांनी संख्या दाखवून ही खोटा त्यांनी अहवाल तयार केलेला आहे आणि हा रेटून नेत आहेत केवळ अदानी अंबानीसाठी, त्यांना त्यांच्या मित्रांना श्रीमंत करण्यासाठी आणि एका भूमिपुत्र पूर्णतः उद्ध्वस्त करत आहे. कोणी समजू नये हा फक्त कोळी बांधवावरचं संकट आहे, कोळी बांधवावरचा संकट नाहीये. हे कोळी बांधव सकट संपूर्ण वसई तालुका, संपूर्ण पालघर जिल्हा, एवढंच नव्हे त्याही पालघर जिल्ह्यात पलीकडे असलेले ते सुद्धा गाव आणि या बाजूला संपूर्ण कोकण किनारपट्टी संपूर्णतः धोक्यात आहे या वाढवण बंदरामुळे. हे मात्र निश्चित हे ठरलेलं आहे या ठिकाणी. किंवा आणि कायदे बदलत आहेत, एकदा काही पोर्टकडे दिल्यानंतर त्याचे कायदे बदलले जातील, त्याचे अधिकार सामान्य माणसाकडे येतील, गांभारे राज आम्ही म्हणतो पंचायत राज वगैरे ते कायदे सगळे नसतं, आमचे अधिकार राहणार नाही, भूमिपुत्र उद्ध्वस्त आहेत, त्याचे काय नाही आहेत. अशी परिस्थिती ही करत आहेत. मोदी सरकार म्हणजे जनतेचं सरकार नाहीये, मोदी सरकार हे फक्त भांडवलदारांचं आहे, बिल्डरांचं आहे. खोट्या पद्धतीने निवडणुका लढवून त्यांनी ही निवडणूक ते जिंकलेले आहेत, परंतु ते जिंकलेले नाहीत, ते हरलेले आहेत. त्यांची हिंमत, त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी बॅलेट पेपरनी पुन्हा निवडणूक घ्यावी. एवढंच नाही, वाढवण बंदराविषयी संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये जनमत घ्यावं, सर्वमत घ्यावं. बघा वाढवण लोकांचं काय मत आहे ते भूमिपुत्रांचं.
कुठून तरी दुसरीकडून आले लोकांचं नाही आहे, तर भूमिपुत्रांचं त्यांनी सर्वमत झालं. मला पूर्ण खात्री आहे नाईन्टी पर्सेंट लोक या वाढवण बंदराच्या विरोधामध्ये आहेत.
ओके. आपल्यासोबत माजी नगरसेवक आणि कोळी बांधवांच्या हक्कासाठी लढणारे श्री संजय कोळी साहेब आहेत. ते काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
गंभीर वाढवण बंदर एवढं गंभीर आहे, आता अनेक सदस्य मिलिंद खानोलकर, जॉर्ज परेरा यांनी पण सांगितलं आणि आम्ही तर लोकांना तीन दिवसापासून प्रबोधन करतोयच की पहिली गोष्ट म्हणजे बंदर एवढं व्यापक आहे की त्याचा निसर्गावर थेट परिणाम होणारच आहे. का परिणाम होणार आहे? तर जेव्हा आपण ग्लोबल वॉर्मिंगची गोष्ट करतो, समुद्राचे स्तर उंचावले जा चाललेले आहेत आणि अशामध्ये आपण समुद्रामध्ये पाच हजार एकर भराव टाकणार आहेत, तर हे पाणी जाणार कुठे? हे आमच्या वस्त्यामध्ये किनारपट्टीला घुसणार आहे आणि त्यात वादळ झालं तर काय करणार? म्हणजे वादळ होतं तेव्हा त्याची अजून हाईट वाढते की नाही, मग गावं कुठे राहणार आहेत? आता हा एक भाग झाला. हा पाच हजार एकर जर डंप केला का हा परिणाम, पण तो कुठे डंप करणार आहेत? जैवविविधता जिथं आहे, कोस्टल आपलं कोरल जिथं आहेत, हे पण नष्ट करत. म्हणजे ह्याला क्लिअरन्सच मिळालेले नाहीत. त्या यंत्रणांवर, त्या संस्थांवर दबाव टाकून त्या घेतलेल्या आहेत जबरदस्तीनं. तारापूर अणुशक्तीला त्यांचं अजून एनओसी नाही आहे त्यांना, जे काही किलोमीटर अंतरावर आहे. आणि उद्या हा सुरक्षेचा धोका पण आहे की तिकडे कुठलं मालवाहू जहाज आलं, तिकडे हल्ला केला तर त्या अणुशक्ती केंद्राचा स्फोट झाला तर किती बाधा होणार आहे, याचा देखील सरकार अंदाज घेत नाहीये. म्हणजे सगळ्या बाबतीत त्यांनी जबरदस्तीनं आणि चोऱ्या छुप्या मार्गाने हे सगळं क्लिअरन्सेस घेतलेले आहेत. आता C M F R I, Central Marine Fisheries Research Institute, जे वर्सोव्याला आहे, त्यांचा स्वतःचाच रिपोर्ट आहे, हे केंद्राचं आहे, म्हणजे हे राज्य आपलं सरकारचं आहे संस्था, त्यांनी सांगितलंय की ह्याच्यात कम्प्लीट फिशिंग लॉस मच्छीमारांचा ह्या पट्ट्यात होणार आहे. म्हणजे त्यांचा रिपोर्ट म्हणतो आणि सरकार ते त्याच्यावर दुर्लक्ष करतं. हे म्हणजे म्हणजे काय म्हणावं याला कळत नाही. मग सबका साथ सबका विकास एक मुद्दा येतो. आता हे पाच हजार एकर व्यतिरिक्त पंधरा हजार एकर जागा ही बोटींच्या जी मालवाहू जहाजा येणार आहेत त्यांच्या पार्किंगसाठी म्हणजे अँकरिंगसाठी ही जागा राखीव राहणार आहे. म्हणजे पाच हजार आणि सतरा हजार एकर आमचा कंप्लीट मासेमारी व्यवसाय जो पारंपरिक चालतो, जो कवीचा मासेमारी आहे, आधुनिक पद्धत काही नाही, ती परंपरा चालली. ह्या कोस्टल आपलं गोल्डन बेल्ट, ज्याला आपण उथळ पाण्याचं ठिकाण, कॉन्टिनेंटल शेल्फ ज्याला म्हणतो ना, ते आपण नकाशा बघितला ना गुगलवर, ते आपल्याला निळ्या कलरचा जो शेल्फ दिसतो तो उथळ पाण्याचा, तिकडे आम्हाला कवी मारण्याची सोय होते. पण आपण बाहेर खोल पाण्यात गेलो का आम्हाला कवी मारता येत नाही, खुंट मारता येत नाही. हा पारंपरिक धंदा हा नष्ट होणार आहे. आता हा पाच हजार सतरा हजार एकर झाला, त्याशिवाय मुंबईपासून ते वाढवण बंदर जाण्यासाठी हा सतरा हजार एकरचा कॉरिडॉर समुद्रामध्ये सरकार ठेवणार आहे. आणि यासाठी त्यांनी व्ही पी पी एल म्हणजे वाढवण पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड, म्हणजे प्रायव्हेट ऑलरेडी केलेलं आहे त्यांनी, त्यांच्या माध्यमातून हा नॅव्हिगेशन चॅनल त्या बोटींसाठी, म्हणजे तिकडे ते बोटी तैनात करतील या दोन्ही रेषेमध्ये, पूर्वेच्या आणि पश्चिमेच्या, की इथून पण तुम्हाला येता येणार नाही तिथून. आता हा कंप्लीट वाढवण बंदर पाच हजार एकर, पंधरा हजार एकर, सतरा हजार एकरचा हा आम्हाला त्यांनी घोळका घातला, आडोसा केला, म्हणजे आम्ही खोल समुद्रात जाऊ शकत नाही. आणि उद्या हे काय करणार माहिती, देशातल्या मोठ्या बोटींना लायसन्सच देणार मासेमारीसाठी आणि ह्या लोकांना, सामान्य मच्छीमारांना, शेतकऱ्यांना मारून टाकणार. हे कुठलं गणित आहे यांचं? म्हणजे एकीकडे आम्ही जीडीपी वाढवण्यामध्ये मदत करतो, हे मोदी साहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे जीडीपी कसा वाढतो, की जर आपलं लोकल प्रोडक्ट जर वाढत असेल तर जीडीपी वाढतो, तर जीडीपीचा अर्थ त्यांना कळत नसेल तर मग कसे काय हे बंदराला अनुमती देतात? बंद याच्यातनं जर समजा संपूर्ण किनारपट्टीचं मासेमारी व्यवसाय तुम्ही नष्ट केला जर ठरवलं, त्यांना तर पहिला प-, प्रथम एक निषेध असा करतो मी, त्यांना संपूर्ण देश व्हेज बनवायचा आहे. अरे व्हेज व्हेज बनवण्यासाठी तुम्ही त्यांची धोरणं आहेत ती पुढची. आज गुजरातमधलं एक शहर प्युअर व्हेज झालं माहिती आहे तुम्हाला? त्या शहरचं मला नाव नाही माहित, आताच गेल्या महिन्याभरात. म्हणजे असं जर तुम्ही मालिका जे ज्या लोकांचा रोजीरोटी उदरनिर्वाह ह्या व्यवसायावर, या माश्यांवर, या पशु पशूंवर होत असेल, त्याच्यावर चालत असेल, हे संपूर्ण नष्ट करण्याचेच बेतात आहेत. मग सबका साथ सबका विकास कुठे लागू होतो? बोला ना की बाईस लोगों का साथ, अदानी अंबानी का साथ और हमारा ही विकास, हे स्लोगन बदला तुम्ही. आणि अशा पद्धतीनं हे सामान्य जनतेला नष्ट करण्याचा खेळ चाललेला आहे आणि हा आम्ही वाढवण बंदराचा खेळ त्यांचा यशस्वी होऊ देणार नाही.
आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे, त्याच्या अगोदर तुम्ही का आंदोलन केलं नाही? तुम्ही आजच का आंदोलन केलं?
आज उद्घाटन नाही झालंय, त्यांनी भूमिपूजन केलंय आणि भूमिपूजन त्यांनी अनेक केली, पण मच्छीमारांच्या अनेक ठिकाणच्या विरोधात तर अनेक प्रोजेक्ट त्यांचे रखडलेले आहेत. एक कफ परेडचं तिकडे कोरल शेवाळ वाढतो, त्यावर त्यांनी भराव करून स्मारक बांधायचं होतं छत्रपती शिवाजींचं शिवस्मारक. आम्ही त्या मच्छीमारांना विरोध केला. आमचं म्हणणं आहे आम्ही शिवाजी महाराजांचा आदर करतो, पण ते शिवस्मारक तुम्हाला बँडस्टँडच्या खडकावर बांधता आलं असतं, जिकडे पर्यटन स्थळ आहे, आणि इथं न घेता तिथंच का करायचं? आम्हाला आग्रह म्हणजे ते तो कफ परेडचा मच्छीमार वस्ती यांना गिळंकृत करायची होती, म्हणजे या अंतर्गत. तर अशा पद्धतीनं तुम्ही कराल. क्रॉफर्ड मार्केटचं तशाच पद्धतीनं आम्ही आंदोलन केलं आणि हे भूमिपूजन करतात, पण आमचा जर जोर असेल आम्ही जोर लावणारच आणि हे करूच देणार नाही. मग त्यांनी करावं आणि आम-, आमच्या छातीवर पाय ठेवून त्यांना पुढे जावं लागेल हे निश्चित.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलेलं आहे की ज्या भागामध्ये त्या लोकांचा किंवा स्थानिक नागरिकांचं सहकार्य नसेल तिथे कुठला प्रकल्प किंवा प्रोजेक्ट राबवता येत नाही, कारण जोपर्यंत लोकांचं सहकार्य नाही. आता सबके साथ सबका विकास, इकडे साथच नाहीये लोकांची, मग त्यांचा विकास काय साधणार आहे? आपण तसं पाहिलं तर पालघर तालुक्यामध्ये आपल्याकडे, सॉरी पालघर जिल्ह्यामध्ये आगाशीला एक बंदर होतं पेशवे काळामध्ये, वसईलाही पोर्तुगीज काळात एक बंदर होतं. ही बंदर का नष्ट झाली? कारण काय तर तिथे रोड फॅसिलिटी नाही आहे किंवा तिथे स्थानिक लोकांचं जीवन जे आहे ते सुरळीत चालावं. मग आता सुद्धा स्थानिक लोकांचा विचार केला काय? तिथे हजारो एकर जमिनीमध्ये भराव घालणार आहेत किंवा त्यामुळे विस्थापित होणार आहेत लोक, ह्यांचा कधी विचार केला का? तर स्थानिक लोकांना त्यांच्या मासेमारीपासून परावृत्त करणार आहात तुम्ही, मग त्यांना उपजीविकेचं अजून काही तुम्ही साधन देणार आहात का? आणि त्यांचा समाज पूर्णपणे उद्ध्वस्त होत आहे. हा मोदी सरकारने विचार करावा की एखादा ग्रामीण भागातला, तिथे ग्रामपंचायत आहे विशेष म्हणजे, म्हणजे जिथे ग्रामपंचायत आहे म्हणजे शहर नाहीये, तिथे महानगरपालिका वगैरे नाहीये, मग असं ग्रामीण भागामध्ये तुम्ही एवढं मोठं प्रोजेक्ट कसा राबवता? पुढचे जे तुमचे जे काही दूरगामी जे दुष्परिणाम आहेत त्याचा विचार तुम्ही बिलकुल केलेला दिसत नाही आणि मी त्याचा निषेध करते, कारण ग्रामीण लोकांना त्यांच्या सुविधा, त्यांचं स्वराज्य हे मिळालं पाहिजे. महात्मा गांधीजींनी गावाकडे वळ वळा, खेड्याकडे वळा असं मुद्दामून सांगितलेलं आहे, कारण खेडी आणि गाव हे एक चांगल्या देशासाठी उत्पादनाचं साधन आहे. देशामध्ये उत्पादनाचा जो भर पडत असते त्यामध्ये फिशरमन यांचं कितीतरी व्यवसाय किंवा पोट त्यांच्यावर अवलंबून आहे. आज त्या भागातली लोक उच्च शिक्षण घेत आहेत किंवा चांगल्या जीवनाचं जीवनमान त्यांचं उंचावत आहे. म्हणजे हे कशामुळे? काय त्यांना नोकऱ्या किंवा उद्योगधंदे नाही काढून दिले, फक्त त्यांना ते सी प्रोडक्ट मिळतं आणि त्यातून ते मोठे होत आहेत. मग आता हे जर त्यांचं बंद झालं तर मग त्यांचं मोठे होण्याचा काय अजून मार्ग आहे? मग सरकारने सांगावा, नुसताच असं काहीतरी विकास तुम्ही साधता, पण त्याबरोबर पुढे त्यांच्या जीवनाचा मार्ग त्यांनी कसा चालवावा? स्थानिक लोक जर तिथून स्थलांतरित केले तर पुढे त्यांच्यासाठी तुम्ही काय सामाजिक सुविधा आणि पुढचं आर्थिक अर्थव्यवस्था त्यांची कशी काय असेल ह्याचा जरूर विचार करावा.
तर आता आपण बघितलं, सर्व संघटना आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही वाढवण बंदर बनवता, पण त्यामुळे सर्व भूमिपुत्र हा नष्ट होणार आहे, इकडचा कोळी बांधव हा नष्ट होणार आहे, देशोधडीला लागणार आहे. त्यामुळे वाढवण बंदर ह्यासाठी आमचा विरोध असणार असं सर्वांचं म्हणणं आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे सह दानिया डाबरे, वसई.